आवड महाराज वेगवेगळी आहे. संतांची आवड वेगळी, देवाची आवड वेगळी, जडजीवांची आवड वेगळी, पशुपक्ष्यांची आवड सुद्धा वेगळी आहे महाराज. पशुपक्ष्यांची आवड सुद्धा वेगळी आहे. ज्ञानोबाराय आपल्याला सांगतायत पशूंची आवड काय आहे ती एका ओवीतून आपल्याला सांगतायत ज्ञानोबाराय. पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासी त्वचेची पदरा आड, परी ते भेरुनी गोचीड अशुद्धची सेवी. एखादा गोचीड असतो, गोचीड जो गायीच्या स्तनावर बसलेला असतो, तो काय करत असतो? गायीच्या स्तनाचं जे रक्त आहे ते सेवन करत असतो.
रक्त
गोचीड माहिती आहे ना सगळ्यांना?
हा
गायीच्या स्तनावर बसतो, तो काय करतो?
रक्त
रक्त सेवन करतो. पण ते गायीचं दूध किती पवित्र आहे आणि किती गोड आहे ते त्याला माहीत नसतं.
नाही
तर त्याला काय आवडतं?
रक्त.
ते रक्त शोषण्यात त्याची आवड आहे, ते त्याचं अज्ञान आहे महाराज. ज्ञानोबारायांनी पहा ना किती खोल जाऊन विचार केलेला आहे महाराज. त्यांचं कसं लक्ष गेलं असेल आणि ती ओवी जागृत झाली असेल त्यांच्या मुखातून. विचार करण्यासारखी गोष्ट आहे महाराज. ज्ञानोबारायांचे फार उपकार आहेत महाराज आपल्यावरती, खूप उपकार आहेत महाराज ज्ञानोबारायांचे. आधी करून सर्व संतांचे आपल्यावर उपकार आहेत. सर्व संतांनी आपल्याला नामच घ्यायला सांगितलंय, दुसरं काही करण्याची गरज नाही, कुठे जाण्याची सुद्धा गरज नाही. काही जर पैसोने करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. आपल्याला कुठेच जायची गरज नाही, रानावनात जायची गरज नाही, कुठेच जायची गरज नाही, कुठेच जायची गरज नाही. देवाला जे आवडतंय ना ते करा. नाम स्मरा आधी काय नाम घ्यायला सांगितलंय आपल्याला, फक्त नामस्मरण करा. नाथांनी दुसरी आवड सांगितली ती तुळशी माळा गळा, गोपीचंदन टिळा, पवित्र तुळशीची माळ गळ्यामध्ये अर्पण करा. महाराज माळ घातलं आणि वारकरी झालो असं नाही, ते आचरणात यावं लागतं, आचरणात यावं लागतं. एवढी साधी गोष्ट नाहीये ती महाराज. वारकरी होणं साधं नाही. आपण बघतो आषाढी कार्तिकीच्या वारीला बहुतेक तरी पुण्यामध्ये असे आपल्याला तरुण दिसतात, तरुण दिसतात, ते फक्त दाखवण्यासाठी आपलं मी वारकरी आहे वारकरी आहे, गळ्यामध्ये टपोऱ्या टपोऱ्यांची माळ घालणं, ते गंध टिळा लावणं मोठा आपण पाहतो, मग ते टाळ घे घेणं, वाकडं तिकडं नाचणं, ते आपण वारीमध्ये पाहतोच. कुठलाही अभंग म्हण म्हणणं, याला वारकरी म्हणतात का हो?
नाही.
नाही.
वारीमध्ये ज्ञानोबारायांच्या जेव्हा पालखी सोहळ्यामध्ये आपण जातो त्या वारीमध्ये पाठातलेच फक्त अभंग घ्यायचे, बाकी कुठलेही अभंग घ्यायचे नाहीत. आपण संप्रदायाच्या नियमानुसार चालणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. संप्रदायाच्या नियमानुसार चालणं गरजेचं आहे. महाराज, काही काही वारकरी असे असतात की कुठलाही अभंग कुठेही जोडतात महाराज. बहुतेक वेळा तुम्हाला सुद्धा अनुभव आला असेल, वारीमध्ये अनेक चालणारी मंडळी आहेत या ठिकाणी, तुम्हाला सुद्धा अनुभव आला असेल. मालिकेतलेच अभंग घ्यावेत वारीमध्ये, हा वारकरी संप्रदायाचा नियम आहे महाराज. तर तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा, हे वारकरी संप्रदायाचं बाह्य रूप आहे. वारकरी संप्रदायाचा बाह्य शृंगार आहे हा. तुळशी माळ गळा आणि गोपीचंदन टिळा. गोपीचंदन टिळा असं का म्हटलंय? गोपीचंदन टिळा, ऐका. एके दिवशी देवाचं डोकं दुखायला लागलं, डोक्याचा दाह सुरू झाला देवाच्या. सर्व देवाच्या पत्नी आल्या, रुक्मिणी आईसाहेब आल्या. रुक्मिणी आईसाहेबांना विचारलं, देवा काय होतंय तुम्हाला? देव म्हणतो, माझं डोकं दुखतंय रुक्मिणी, खूप माझं डोकं दुखतंय. वैद्याला बोलावलं, वैद्याने चेक केलं, सर्व नाडी तपासली. आपण डॉक्टरांकडे जातो, डॉक्टरांकडे जातो, पण आपल्याला काय झालंय हे आपल्यालाच सांगावं लागतं. खरंय का? इथे कोणी डॉक्टर वगैरे नाही ना कोणी? आपल्यालाच सांगावं लागतं काय झालंय ते. पण पूर्वीचे वैद्य असे होते महाराज, त्यांना लगेच कळायचं देवाला काय झालंय काय नाही. घरचे उपचार सुद्धा महाराज चालू झाले, वैद्यांना बोलावण्यात आलं, काही फरक नाही. देवाचं डोकं दुखायचं थांबेना. काय करावं काय करावं, सगळीकडे ही माहिती पसरली. शेवटी नारद मुनी अवतरले. असं काही झालं की नारद मुनी यायलाच हवेत, त्याशिवाय ही गोष्ट पूर्णच होत नाही. महाराज, होते का पूर्ण? नाही होत. नारद मुनी पाहिजेच. काय आपण म्हणतो नारदांना? नाही महाराज, गादी आहे खाली, विठायला विठायला. उद्धारून गेले ना, उद्धारून गेलेत. काही नारदांच्या ऐकण्याने देव सुद्धा, एवढी नारदांमध्ये शक्ती होती महाराज. नारदांना बोलवण्यात आलं. देवाचं डोकं दुखतंय नारदांना कळालं. नारदांनी सांगितलं, काहीतरी घोटाळा दिसतोय, काहीतरी गडबड आहे, तुम्ही सर्व बाहेर जा, मला देवाशी एकांतात बोलायचंय. सर्व बाहेर गेले. नारद मुनी कक्षेमध्ये आले देवाच्या. देवाला विचारलं, देवा काय होतंय तुम्हाला? अरे नारदा, माझं डोकं दुखतंय, काय करावं, काही उपचार? नारद म्हणतो, देवा तुमचं डोकं दुखतंय, पण तुम्हीच सांगा ना काय उपचार आहे याच्यावरती, कुठल्या मेडिकल मध्ये जाऊ मी तुमचं औषध घेण्यासाठी, कुठल्या मेडिकल मध्ये?